नमस्कार, मी अशोक काळकुटे, लढा न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात येणाऱ्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं नऊ तारखेला अतिशय थरारक पद्धतीने अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय, तर बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी आंदोलन देखील झाली. मात्र सरपंच देशमुख यांच्या खुनाला कारण ठरलं ते अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या मस्साजोग परिसरात असलेल्या प्लॅन्टवरती झालेल्या भांडणाचं. मस्साजोग परिसरात असलेल्या अवादा एनर्जी प्रकल्प ग्रुपच्या प्लॅन्टवरती काही लोक खंडणीसाठी आले होते. खंडणीसाठी आलेल्या लोकांनी अवादा एनर्जी प्रकल्प ग्रुपच्या काही अधिकाऱ्यांना मारहाण केली. मात्र त्या ठिकाणी मस्साजोग गावातील काही तरुण कामासाठी आहेत, त्यांनी त्या लोकांना अडवाअडवी केली. यानंतर मस्साजोग या ठिकाणच्या तरुणांना देखील खंडणीसाठी आलेल्या लोकांनी बेदम मारहाण केली. या संपूर्ण घटनेनंतर संतोष देशमुख यांना याची माहिती मिळाली आणि यामध्ये संतोष देशमुख यांची एंट्री झाली. संतोष देशमुख यांनी देखील हा वाद थांबवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यानं आणि यामध्ये संतोष देशमुखांनी हस्तक्षेप केल्यानं रागाच्या भरात येऊन त्यांचं अपहरण केलं आणि खंडणीखोरांनी त्यांची निर्घृणपणे हत्या केली. मात्र आता या संपूर्ण घटनेनंतर अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केलाय. अवादा प्रकल्प एनर्जी ग्रुपचे सुनील केदू शिंदे यांनी केज पोलिसात आज दुपारी अडीच वाजता आपली फिर्याद दिली आहे. या फिर्यादीमध्ये तीन आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे आठ पाच या नवीन कलमान्वये या आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या नावाचा समावेश आहे. यामध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांना सुदर्शन घुले यांच्या फोनवरून फोन करून वाल्मिक कराड यांनी थेट धमकी दिली. सुदर्शनने ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे काम बंद करा, अन्यथा काम सुरू केल्यास त्याचे परिणाम गंभीर भोगावे लागतील, अशा प्रकारची धमकी वाल्मिक कराड यांनी सुनील केदू शिंदे यांच्याशी फोनवरून बातचीत करताना दिली. तर काही दिवसांपूर्वीच वाल्मिक कराड यांनी त्यांच्या परळी येथील कार्यालयामध्ये अवादा एनर्जी प्रकल्प ग्रुपचे काम पाहत असलेल्या शिवाजी थोपटे यांना देखील बोलावून घेतलं होतं. शिवाजी थोपटे यांच्याशी वाल्मिक कराड यांनी दोन करोड रुपयांची मागणी केली होती. शिवाजी थोपटे यांना दोन करोड रुपये आणून द्या आणि तुमचं काम सुरळीत सुरू राहू द्या, अशा प्रकारची धमकी दिली होती. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचं देखील फिर्यादीमध्ये म्हटलंय. तर या खंडणी प्रकरणासंदर्भात देखील आता केज पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या संदर्भात देखील आता पोलिसांनी योग्य तो तपास करण्याची लोकांकडून मागणी केली जाते.